ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.
मंडळी नमस्कार. सांगोला नगर परिषदेच्या निवडणूक निकालाकडं सर्वांचं लक्ष लागले. विजय कोणालाच सोपा नसला तरीही सांगोला शहर विकास आघाडी आणि शिवसेनेकडून नगराध्यक्ष पदाच्या विजयाचं दावं केले जात आहेत. मात्र या सर्व राजकीय कोलाहलात सर्वांच्या नजरा लागल्या त्या म्हणजे पालकमंत्री Jaykumar Gore यांच्याकडं. कारण पालकमंत्र्यांच्या हट्टापोटी भाजपनं ही निवडणूक अत्यंत चुरशीची बनवली होती आणि त्यामुळंच नगराध्यक्षपदाच्या जय पराजयाचं सर्व क्रेडिट हे जयाभाऊ यांनाच स्वीकारावं लागणार आहे, हे मात्र निश्चित आहे. मंडळी, 2016 नंतर तब्बल 9 वर्षानंतर सांगोला नगर परिषदेची निवडणूक पार पडते. 21 जागांसाठी मतदान झाले. 2 जागांसाठी 20 डिसेंबरला मतदान होतंय. नगराध्यक्षपदाचं भवितव्य मतपेटीत बंदिस्त झाले. या सर्वांची मतमोजणी ही 21 तारखेला होणार आहे, हे आपणास माहीत आहेच. मंडळी, या सर्व राजकीय घडामोडीत एक महत्त्वाचा चेहरा जो सांगोलेकर कधीही विसरू शकणार नाहीत ते म्हणजे पालकमंत्री Jaykumar Gore. जयाभाऊंनी सांगोला तालुक्याच्या राजकारणात लक्ष घातलं आणि इथली सर्व राजकीय समीकरणं क्षणार्धात बदलली. कारण यापूर्वीच्या निवडणुकीच्या इतिहासात shetkari kamgar paksh, Shahajibapu Patil, deepakaaba_salunkhe_patil यांनी कधी एकत्रितपणे तर कधी स्वतंत्रपणे निवडणुका लढवल्यात. 2016 साली shetkari kamgar पक्षाचे आमदार भाई गणपतराव देशमुख आणि deepakaaba_salunkhe_patil यांनी एकत्रितपणे सांगोला शहर विकास आघाडी स्थापन करून निवडणूक लढवली होती. त्यावेळेस शहाजी बापूंनी एकाकी झुंज देत नगराध्यक्षपद खेचून आणलं होतं. 2016 सालच्या निवडणुकीचा राजकीय पट यावेळेसही दिसून आला. मात्र या राजकीय पटाचे हिरो ठरले ते म्हणजे पालकमंत्री जयाभाऊ. यावेळच्या निवडणुकीचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे भाजपचा सांगोला शहराच्या राजकारणातला दणदणीत प्रवेश. नगर परिषदेची निवडणूक घोषित होताच पालकमंत्री जयाभाऊंनी सोलापूर जिल्ह्याच्या नगर परिषद निवडणुकीच्या राजकारणात अचानक उडी घेतली. जिल्ह्यात सर्व 12 नगर परिषदांमध्ये कमळ चिन्हाचे उमेदवार उभे केले. अर्थात सांगोला शहरही याला अपवाद नव्हतं. या सर्व 12 नगर परिषदांपैकी सांगोल्याची नगर परिषद ही वेगळी ठरली.
कारण शेतकरी कामगार पक्षानं घोषित केलेला नगराध्यक्षपदाचा उमेदवार अर्ज भरायच्या शेवटच्या दिवशी भाजपनं आपल्या पक्षात घेत भाजपकडून नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून घोषित केलं. त्याचवेळेस सांगोला शहर विकास आघाडी स्थापन झाली आणि यामध्ये शेतकरी कामगार पक्ष दीपक आबा साळुंखे पाटील यांचा गट हा भाजपच्या जयाभाऊंच्या माध्यमातून एकत्रित झाला. उद्योगपती बाळासाहेब एरंडे यांच्या बंगल्याच्या साक्षीनं घडलेल्या या राजकीय नाट्यात जयाभाऊंनी शेतकरी कामगार पक्ष दीपक आबा गटाला कानमंत्र देऊन राजकीय डावपेच आखले. जयाभाऊंचं हेलिकॉप्टर हवेत उडालं आणि इकडं शेतकरी कामगार पक्ष दीपक आबांचा गट भाजपला सोबत घेऊन निवडणुकीच्या कामाला लागला. मंडळी, 2 जागांसाठी 20 तारखेला होणारं मतदान सोडलं तर सांगोला नगर परिषदेची निवडणूक जवळपास संपल्यात जमाय. 21 तारखेला मतमोजणी होऊन निकाल हाती येणार आहे. मंडळी, पालकमंत्री जयाभाऊंनी सांगोला शहराच्या राजकारणात लक्ष घालून एका अर्थानं तालुक्याच्या राजकारणात भाजपला मोठा स्पेस तयार करून दिलाय. भाजपसाठी ही सर्वात मोठी संधी असणार आहे. सांगोला शहर विकास आघाडीत शेतकरी कामगार पक्षाचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांचा गट आणि भाजप अशी तीनही टोकं एकत्रित आली असली तरीही या तीनही टोकांचा सुवर्णमध्य म्हणजे जयाभाऊ गोरे. सांगोला शहर विकास आघाडीची स्थापना, नगर परिषद पदाच्या उमेदवारीची निश्चिती, प्रचारासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जंगी सभा आणि एकूणच निवडणुकीच्या डावपेचातला महत्त्वाचा रोल हा जयाभाऊंनीच निभावला आहे. जयाभाऊंनी निभावलेली ही महत्त्वाची भूमिका ही सांगोला शहर विकास आघाडीच्या विरोधात लढणाऱ्या शिवसेनेचे माजी आमदार शहाजीबापू पाटील आणि अपक्ष पॅनेलचे PC Zapke sir यांच्यासाठी आश्चर्यकारक होती. या रागातून शहाजीबापूंनी आपले टीकेचे धनुष्यबाण जयाभाऊंच्या दिशेनेच सुरुवातीला सोडले होते. मात्र या टीकेला राज्य पातळीवरील राजकीय पडसादाचं स्वरूप येत असल्याचं ध्यानात येताच बापूंनी यातलेच काही धनुष्यबाण दीपक आबांच्या दिशेने सोडले. दीपक आबांनीही ठेवणीतले शब्दबाण बाहेर काढून बापूंना पुरतं घायाळ करून सोडलं होतं. या गदारोळात राजकीय संस्काराचा मुद्दा पुढं करत आमदार बाबासाहेब देशमुख यांनी आपली सुटका करून घेतली. बापू आणि आबा या जुन्या दोस्तातल्या लढाईत नगर परिषद निवडणूक ही गरमागरम झाली होती. आता सर्वांचं लक्ष लागलंय निकालाकडं.
मंडळी, निकालासाठी अवघे काही दिवसच उरलेत. दोन्ही बाजूंनी विजयाचे दावे केले जात आहेत. मात्र या जयपराजयाचे खरे शिल्पकार ठरणार आहेत ते म्हणजे पालकमंत्री जयाभाऊ, कारण हे सर्व राजकीय नाट्य त्यांच्याच साक्षीनं घडून आले. या निवडणुकीत सांगोला शहर विकास आघाडीला यश मिळाल्यास गुलालाचे मानकरी जयाभाऊच असतील, मात्र तसे न झाल्यास हे पाप त्यांच्याच माथी मारले जाणार आहे हे मात्र निश्चित आहे. मंडळी, जयाभाऊ हे या निवडणुकीत यशस्वी झाल्यास नेमके फायदे काय होणार आहेत ते आपण स्क्रीनवर पाहूया. मंडळी, मुद्दा क्रमांक 1, जयाभाऊ जर यशस्वी झाले तर भारतीय जनता पक्षाला सांगोला तालुक्यात मोठी राजकीय संधी निर्माण होणार आहे. मुद्दा क्रमांक 2, शहाजी बापूंच्या या सांगोला तालुक्यातल्या लोकप्रिय राजकारणाला या निमित्तानं ब्रेक लागू शकतो. मुद्दा क्रमांक 3, आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत निवडणुकीत ही विकास आघाडी अशीच कार्यरत राहू शकते. मुद्दा क्रमांक 4, जयाभाऊंची जिल्ह्याच्या राजकारणातली पकड या निमित्तानं मजबूत होऊ शकते. आणि मुद्दा क्रमांक 5, सांगोला तालुक्याला या निमित्तानं भरघोस निधी मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. मंडळी, मात्र तसं न घडल्यास नेमके तोटे काय होऊ शकतात हे पाहूया. मुद्दा क्रमांक 1, असं न झाल्यास भारतीय जनता पक्षाच्या या झंझावाताला सांगोला तालुक्यात काहीसा ब्रेक लागू शकतो. मुद्दा क्रमांक 2, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत निवडणुकीत या गोष्टीचे पडसादही उमटू शकतात. मुद्दा क्रमांक 3, माजी आमदार शहाजी बापू पाटलांना यामुळं पुन्हा राजकीय जीवदान मिळू शकतं. मुद्दा क्रमांक 4, जर असं न झाल्यास जिल्ह्यात भाजपची नामुष्की होऊ शकते. आणि मुद्दा क्रमांक 5, जर असं झाल्यास नव्यानं राजकीय डावपेच टाकण्याची गरज निर्माण होणार आहे. तर मंडळी, सांगोला नगर परिषदेच्या निमित्तानं घडणारं हे एकंदरीत राजकीय वातावरण आहे. मंडळी, आपल्याला माहीत आहे की सांगोला नगर परिषदेच्या निवडणूक निकालाला अवघे काही दिवसच उरलेत आणि या निमित्तानं मोठे तर्कवितर्क बांधले जात आहेत. मंडळी, या तर्कवितर्कांना कोणताही आधार नसला तरीही नेमकी वस्तुस्थिती ही मतपेटी ज्यावेळेस खुली केली जाईल त्यावेळेसच आपल्याला समजणार. मात्र निवडणूक निकालापूर्वी आपण राजकीय फायद्यातोट्यांची चर्चा निश्चितपणे करू शकतो. मंडळी, या सर्व चर्चेमध्ये सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि सांगोल्याच्या या नव्या राजकीय नाट्याचे शिल्पकार जयाभाऊ हे केंद्रस्थानी आहेत, हे मात्र निश्चित आहे. तर मंडळी, हा जो राजकीय सस्पेन्स आहे तो सस्पेन्स येत्या 21 तारखेला निवडणूक निकालाच्या दिवशी आपल्याला पाहायला मिळणार आहे. मंडळी, तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.